हॅलो फ्रेंड्स, आज भाजीला काय करावं सुचत नव्हतं, तर सगळ्या भाज्या मिळून एक मिक्स भाजी बनवावी म्हणून मी आज एक मिक्स व्हेजिटेबल्स रेसिपी शेअर करणार आहे. तर यासाठी मी थोडं बटाटा घेतलेला आहे, सोयाबीन घेतलेलं आहे आणि त्याचप्रमाणे इथे मी मटार घेतले आहे, फुलकोबी आणि गाजर आणि थोडीशी शिमला मिरची घेतलेली आहे. तर इथे कढई तापलेली आहे आपली थोडीशी आणि त्यामध्ये मी थोडेसे कांदे टाकलेले आहे. जवळजवळ बारीक बारीक मध्यम आकाराचे तीन कांदे मी इथे घेतलेले होते. त्याला व्यवस्थित कापून घेतले आणि थोडेसे टोमॅटो पण त्यामध्ये टाकले आणि त्याला व्यवस्थित तेलामध्ये मी फ्राय करून घेत आहे. तर भाजीला थोडासा घट्टपणा येण्यासाठी मी यामध्ये चार ते पाच काजू टाकलेले आहे आणि तसेच थोडंसं लसूण आणि आलं देखील यामध्ये घातलेलं आहे. तर आता हा हा सगळा जो मसाला आहे याला व्यवस्थित मी परतून घेत आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तो मी आता प्लेटमध्ये काढून घेतला. तसेच थोडंसं तेल मी यामध्ये अजून घातलेलं आहे. तर या तेलामध्ये आता आपल्याला थोडासा फ्ल फ्लावर टाकायचा आहे. फ्लावर हा मी बारीक कापून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे त्याला. तर फ्लावर मी इथे टाकून घेतलेला आहे. तसेच थोडेसे बारीक कापलेले गाजर, त्यानंतर मटार आणि थोडेसे बटाटा आणि त्याचप्रमाणे सोयाबीन, ह्या सगळ्या भाज्या आपल्याला व्यवस्थित रोस्ट करून घ्यायचं आहे. आणि हे थोडंसं तेलामध्ये आपल्याला परतून घेत असताना गॅस हा मीडियम ठेवायचा आहे. आता ह्या ज्या भाज्या आहेत त्याला व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यासाठी मी थोडंसं मीठ पण यामध्ये घातलेलं आहे. मिठामुळे भाज्यांना छानपैकी टेस्ट पण येते आणि त्याच्यामध्ये आपण पाणी घालणार नाही, कारण मिठामुळे त्याला पाणी सुटतं. तर थोडा वेळ मी झाकण ठेवलेलं आहे आणि ह्या भाज्या थोडंसं शिजवून घेत आहे. त्यावेळेला गॅस मी कमी केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता की इथे छानपैकी आपल्या भाज्या मस्त रोस्ट झालेल्या आहे. जवळजवळ तीस ते चाळीस टक्के भाजी ही छान शिजलेली आहे. आणि आता मी याला हे सगळं काढून घेते प्लेटमध्ये. तर त्याच कढईमध्ये मी थोडंसं अजून तेल टाकलेलं आहे आणि काही खडे मसाले टाकणार आहे. त्यामध्ये मी थोडंसं तेजपत्ता पण टाकलेला आहे, तसेच एक लवंग आणि एक दालचिनी टाकला. त्यानंतर आपण जी प्युरी करून घेतलेली आहे कांदा, टोमॅटो आणि काजू वगैरे याची सगळ्याची ती प्युरी मी यामध्ये टाकलेली आहे आणि तेच थोडंसं पाणी यामध्ये टाकलं आहे की ते जळू नये म्हणून. तर त्या याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण छानपैकी. थोडंसं गॅस ची फ्लेम वाढवून आपल्याला याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडेसे मसाले घालून घ्यायचे आहे. यामध्ये मी हळद टाकली, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे, लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि एक सब्जी मसाला असतो सुहाणाचा मी तो यामध्ये वापरलेला होता, त्याच्याने अजूनच छान टेस्ट आली या भाजीला. तर तोही मी यामध्ये घालून घेतला आणि थोडीशी कसुरी मेथी पण मी या मसाल्यामध्येच घालून घेतली की टेस्ट अजून छान इन्हान्स होऊन येते. तर अशा पद्धतीने छानपैकी आता हे सगळे मसाले एकजीव करून घेऊया. आणि आता हे जे मसाले आहेत याला व्यवस्थित हलवून मी थोड्या वेळासाठी झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत कमी गॅस करून ठेवणार आहे. आणि साईडला मी थोडंसं गरम पाणी पण करून ठेवलेलं आहे. ही भाजी जी आहे ही मी थोडी रस्सा भाजी बनवणार आहे. तुम्ही ही अशी सुकी भाजी पण बनवून खाऊ शकतात. आता ज्या भाज्या आपल्याला आपण भाजून ठेवलेल्या होत्या त्या मी यामध्ये मिक्स करते आणि या मसाल्याची सगळी कोटिंग त्या भाज्यांना लागेल अशा पद्धतीने याला व्यवस्थित सग मिक्स करून घ्यायचं आहे. खाली कुठेही लागू द्यायचं नाही, तळाशी एकदम छानपैकी हलक्या हाताने, कारण आपल्या भाज्या ऑलमोस्ट बऱ्यापैकी शिजलेल्या आहे. न पाणी टाकता शिजवल्यानंतर भाज्यांची जी टेस्ट असेल ती अशी छान लागते. तर थोडंसं मीठ अजून मी टाकून घेतलेलं आहे की कारण मी भाज्या शिजतानाच त्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, पण अजून थोडं टाकलं त्या त्यानंतर थोडंसं गरम पाणी पण मी यामध्ये घातलं आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं अजून. ही जी भाजी आहे भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही छान लागते. तुम्हाला हवा तेवढं तुम्ही पाणी वाढवून रस्सा करू शकतात. तर थोडंसं पाच एक मिनटं अजून मी त्याला शिजवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने मिक्स व्हेजची भाजी ही तयार झालेली आहे, एकदम छान लागते. तुम्ही पण अशी भाजी नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा.